देख नजारा मौसम का, ये मन को कितना भाता है, जब सावन खुद महादेव को जल चढाने आता है. यावर्षी श्रावण महिन्याच्या मोसमाचा काहीसा अनुभव थोड्याफार प्रमाणात अशाच प्रकारे आला. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिना महादेवाला अतिशय प्रिय आहे. या महिन्यात नैसर्गिकरित्या पाने आणि फुले सहज उपलब्ध होतात, त्यामुळे ती फुले पाने अर्पण करणे अधिक सोपे जाते. महादेवाला प्रिय बेलाची पाने, पांढरी फुले श्रावण महिन्यात अभिषेक पूजा करून मनोभावे वाहिली जातात. श्रावण महिन्यातील सोमवार आणि शनिवार अतिशय महत्त्वाचे मानले जातात. माझ्या घरातील कुंडीत छोट्याशा गोकर्णीच्या वेलीला भरपूर पांढरी फुले आलेले पाहून माझ्या मनात पाण्यावरची रांगोळी काढण्याची कल्पना आली आणि मी पाण्यावरील महादेवाच्या पिंडीची रांगोळी काढली. त्यासाठी मी वेलीवरील फुले काढून आणली. पांढरी गोकर्ण, पांढरे गुलाब, बेलाची पाने यांनी मी पाण्यावरची रांगोळी सजवली. देवघरातील महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करून मी पूजा आरती केली. अतिशय प्रसन्न वातावरण निर्माण झाले. मंदिरात ज्याप्रमाणे गेल्यावर आपल्याला अतिशय उत्साहित वाटते, आनंदी वाटते, प्रसन्न वाटते, त्या प्रकारचेच वातावरण माझ्या देवघरात झाले. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीमामृतात्. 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 ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीमामृतात्.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.